नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आम्ही सगळीजण आलोय शेगुडमध्ये. इथं बघा हे पाठीमागं मंदिर आहे, तर मंदिरात प्रवेश करायचा आहे. इकडं ना दाजी आणि तात्या दोघं जण बसले. तर आम्ही ना करमाळ्याला गेलतो, तिथं कमला देवीचं दर्शन इतकं भारी झालं ना, लय भारी वाटलं. फोटो वगैरे काढलं, व्हिडिओ काढलं.
बर ते तुळजापूरचं कसं झालं?
पण ए तुळजापूरचं बोलायलाच नको, ती आठवायला पण नको असं वाटतंय. तू एवढं भारी झालं.
एवढं भारी झालं.
परत कधी जायचं मग तुळजापूरला?
चला बावड्याला विचार की कसं झालं तर त्याला विचार.
हा होय, परत परत कधी जायचं तुळजापूरला? तिथं शेजारी आप्पा, आई, पूजा, पिवड्या.
नाही, कधी पण जाऊ,
हा हा
रविवारी जायचंय मला.
पण रविवारी जायचंय का तुम्हाला? रविवारी,
हा
मंगळवारी.
मंगळवार, शुक्रवार, रविवार जायचंय का?
मंगळवारी ना? हा, खास करून रविवार, कारण रविवारी
होय,
ती घेतलं ना?
सगळ्यांना सुट्ट्या असते. तर मंगळवार शुक्रवार तरी कामावरती असते. तिकडे बघ की, तिकडे कुठं?
लय अवघड आहे.
असू द्या, चला आमच्या बरोबर तुम्हाला.
प्रियंका चुकली आतमध्ये, फोन केलाय मला, मी आज चुकली, जा जा जा.
<laughs> होय, तर असू द्या.
ती म्हणते
आता ना आम्ही तुम्हाला तुळजापूरचं दर्शन दिलं आमच्या बरोबर, नंतर देवीचं करमाळ्याचं पण दिलं, कमलाईचं.
चुकली प्रियंका, फोन आलता.
आता खंडोबाचं दर्शन घ्या तुम्ही पण आमच्या बरोबर.
पिशवी आणली का तू?
तर चला आपण आतमध्ये मंदिरात प्रवेश करू आणि आतलं मस्त असं लोकेशन आहे, तुम्हाला दाखवते. प्रत्येक जागेवरती देव, भंडारा भंडारा लावायचा आहे तिथला देवीचं हे आहे सागर. चला चला, होय होय चला.
चला चला.
यांच्या दोघांची काय रिॲक्शन, काय कोणच काय म्हणलं नाही.
चला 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 पटकन.
चला तर दाजी नुसतं चला चलाच करतात.
थांब ग, इथे मी बघतोय गंध कुठं लागलाय.
नाही तर बसा.
गंध ही काय इथं लागलाय माझं गंध वाऱ्याने पुसून गेला, कारण मी बावड्या शंभू आम्ही गाडीवर होतो, तुम्ही गाडीत होतात.
ए, जा. अगं कशाला देते त्याला?
आई आपा पण गाडीवरच येतो.
वाऱ्यान गंध पुसतोय.
वाऱ्याने अरे उडून जातो या, परत केस येतात असं सारते मी. हाय का नाही? ह्या दोघींचं बघा ही चाललंय.
लागा तुम्ही जेवत बसलाय वय.
आणि इथं ना आईने ही खरेदी केली बघा इकडे दिग.
जेवत नाही.
ही काय आई, ही काय म्हणते त्याला, बुडली देवासाठी.
बदली देवासाठी.
आणि ही ती ही करतात ना, काय लावतात ग ती, जाळतात ती, काय म्हणतात त्याला?
आता नाव येणार.
हा तुला पण ये ना का?
ड्युटी ड्युटी
आता येत ड्युटी.
ड्युटी ड्युटी, हा ड्युटी ही करतात ना, रात्रभर जाळतात बघा ती.
हा ड्युटी बदली. ते कुठे खाल्लं अर्ध असलं कोण बघ.
हे करून काय केलं इकडं बघा, निवत काढते आई. तर चला ह्या दोघी करतात हो की ड्युटी आणि बुडली ठेवणीत ती लागण जागरणा दिवशी ही लागतंय. तर आता खंडेरायाच्या दारात आलोय आम्ही.
हा. आत्यांपाशी द्यायचं सगळं.
तर माळसा बानू खंडोबा सगळ्यांना जागरणाला बोलवायचंय, विनंती करायची, त्याच्यामुळे आम्ही आलोय. आईने माझ्याकडे ताट दिलेलं, इथं मी ताट ठेवलं, तात्या आणि दाजी बसलेले, ती इथंच राहिलं. या हे प्रसाद नारळ ही सगळं घेतलंय, भंडारा ही याच्यात. तर चला मी आता आतमध्ये जाते.
मला फोटो घे.
ए जाऊ काय मी ग?
हा जा जा. फोटो घे.
हा चला
तिकडं दुसरं.
चला आतमध्ये.
इथं कोण आमची पिल्लं बसलेत काय? तुमची इथं मला वाटलं हे बसलेत का काय, आवाज आला म्हणून. चला इकडच्या साईडने प्रवेश करायचा आहे बघा मंदिरात. तर ही बघा असं असं इथं ना सगळं आपण करमाळ्याला जसं बघितलं ना कमलाई देवीपाशी तसंच आहे बघा. इथं ना फोटो ठेवला येळकोट येळकोट जय मल्हार बघा. दाजी तर आतमध्ये गेलं पण, आणि भंडारा ही सगळं आणलंय.
भंडारा आणला का
आई येते या.
आजी? हे बघा आणला भंडारा.
हा आजींना सांग पण आई येते थांब. पहिलं दर्शन इथं नंदीचं घ्यायचं असतं.
आमच्या आजी येते तर
तर शंभूने ना अगोदरच दर्शन घेऊन बसलाय पाया पडून. स्वीटी आणि शंभू स्वीटी बघा त्या साईडला बसली.
गप्पा मारते मी.
हा गप्पा मारते आजींपाशी. धर ना पिल्या, धर ना.
इथं ठेव बाळा आधी इथं.
हा हा थांब, आईला येऊ द्या एकच मिनिट. इकडे बघा इथं पहिलं दर्शन नंदीचं घ्यायचं, नंतर आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर तवर मी तुम्हाला बाहेरनं दाखवते मंदिर बघा. अगं तू आज जाऊन आली? इकडं ना बारव आहे बघा.
दाजी चिंगम दे नाही वहिनीला.
हा वहिनीला वय. इकडं पालखी ठेवली आहे आणि इकडं बघा ही बारव आहे.
बारव आहे, खूप वर्षापूर्वीचा बारव आहे, माझ्या जन्माच्या अगोदरचा सुद्धा असू शकतो.
तात्या गेलाय आतमध्ये. हा चला मी पण जाते, तुम्हाला दाखवते.
आणि याच्यामध्ये भरपूर पाणी आणि खोल किती आपण या ठिकाणी तायला विचारू किती खोल आहे.
तात्या आतमध्ये जाऊन बसलाय. पाणी भरपूर आहे हा.
ताय किती खोल आहे का हा बारव?
जास्त नाही, कारण पाणी एकदम खाली गेलं ना त्यावेळेस मी बघितलेलं आहे.
तळ बघितला का? तळ किती आहे?
हा बघितलंय. तरी एक परूस असेल बहुतेक, बहुतेक म्हणजे 10-15 फूट 20 फुटाच्या आसपास असेल.
एक परस ना? बर ए बाबा
तर नक्की मला पण माहित नाही, यांचं चाललंय तुम्हाला मी दाखवलं. चला इथून चला राधिका. आज पहिल्यांदा इतकं पाणी बघितलं नाही तर इतकं पाणी नसतंय त्याच्यात. तर हे का आई आणि पूजा आली तिकडं. आणि साईडने ना तिकडं गणपती बाप्पा असं आहेत बघा, तिथं मस्त असा फोटो काढलेला ताईचा मागच्या वेळेस. एकदम मोठं गणपती बाप्पा इथं. चला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर इथं ताईपाशी मी कॅमेरा देते आणि मी दर्शन घेते, कारण ताईने दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला ही प्रियंका ही हा जागरण गोंधळ धरलंय देवांना नीट सांगा.
आजी
ऐ काय चाललंय काय तुझं? काय करतो, काय करतोय काय?
सांगतो की ह्या आजी ह्यांचं घेतोय.
हा हा नाही नाही घंटीला धरून बसलाय काय? मंदिर उघड ना, मंदिर उघड ना. बघा आप आतमध्ये गेले तर. चला मी तुम्हाला दाखवतेच. आ काय मग तुला वय मामांना सांग, मामा ह्याला उचलावं. इथं दर्शन घ्यायचं बघा.
ते थोडस लाव म्हणलं, देव लाव म्हणलं, तिच्या बाईला मग तीच वाजवायला पाहिजे होतं.
बावड्याने आला
लाव म्हणलं तुला आधी. हा?
सगळ्या घंटाच आहे तिथं बघा.
तिनं लावून दिलं नंतर तू वाजवतो.
चला इथं ना आप्पा ना लेकरांना घेऊन बसले तर.
भेटलं का खंडेराया बारमात म्हाळसाई. तर असं मंदिर आहे इकडं. कोण कोण वाजवतंय? कोण वाजवतंय? दुर्गा वाजवते, वाजवते दुर्गा. बघू बघू बघू, वाजते का? वाजली रे. आणि ह्या साईडने ना इथं दर्शन झालं ना, इथून बाहेर निघतात बघा. आणि ह्या साईडला मग इथं बारवत जातात आणि नंतर ना इकडं गणपतीला येतात. ह्यांचं दर्शनही होतंय. तर ना काय आ येते ना,
गोरे कवा यायची या?
येते येते. आपा बसलेत, बोलू म्हणते सगळ्यांना. म्हणलं येते आई, तिथं आधी पाया पडते या, मग येते. आव ग या. हा हे बघा पाठीमागं असं मंदिर आहे मस्त असं. शंभू मागाशी ना इथं वरती जाऊन सगळीकडे फिरून आलाय. सगळी बाहेर बसली होती ना, आपा आतमध्ये बसलेत. हे बघा गणपती बाप्पा, जय गणपती बाप्पा.
मी बसू का?
हा बसायचं नसतं बाळा तसं, पाया पडायचं असतं. तिथं पायावरती डोकं टेकेव. हा, चला राधिका पडती पाया. इकडे हे असं मंदिर आहे. तुम्ही जर कधी आला नसलात तर माझ्या व्हिडिओमधनं बघा तुम्ही मंदिर आणि दर्शन घ्या खंडेरायाचं. जेजुरीला पण बऱ्याच वेळा गेलो, इथं पण बऱ्याच वेळा आलोय, पण मी असं सगळं मंदिर तुम्हाला फिरून कधीच नव्हतं दाखवलं. आज पहिल्यांदा दाखवते बघा, कारण जास्त गर्दी पण नाही आज. काल रविवार होता ना, काल रविवारची भरपूर गर्दी असती, पण काल आम्ही गेलतो तुळजापूरला, त्याच्यामुळं इथं काय नव्हतं. आज आलोय तर आज जास्त काही गर्दी नाही. इकडं बघा ही जोड आता पाया पडते. पडा पाय, पाया पडा की.
तिथलं माझं हे कर की आता.
हा
हे दोघ जण आता पहिला मान हेत असतो काय?
हे बघा पाया पडा. हा पहिला मान इथं असतो.
आता कांगडी लागतं.
आव ये इकडं ताई, ये इकडं चल, मी पण पाया पडते, मला पाया पडायचंय बघा.
चला पहिला मान.
तर चला
सागर.
प्रियंका इकडे चल बरं.
तुम्ही सगळं मंदिर बघितलं, दर्शन घेतलं. आता मी दर्शन घेते मस्त असं. व्हिडिओला आता ना इथंच एंड करते बघा. इकडच्या साईडला पण विठ्ठल रुक्माई येतं. हे बघा रुक्मिणी माता, गणपती बाप्पा सगळे येतं. दुर्गा रडती या, लेकरं हिंडत्यात इकडं. ए मांजरीला सोड. आणि इथं ना मस्त असं चाफ्याचं झाड आहे ना, इतकं मोठं चाफ्याचं झाड आहे बघा. इथून आहे ना वरती जातो आम्ही, इथून वरती जायला पण जागा आहे बघा. ही पायऱ्या दिसतात ना, इथून असं वरती जातात आणि वरनं सगळीकडनं पूर्ण राऊंड मारते. शंभू सगळीकडे फिरून जाऊन आला आणि ह्यानी धरलंय मांजर. वा म्हणत कृष्णा कशाला धरलं मांजर? चाफ्याची फुलं भरपूर फुलं अशी खाली. चला असू द्या, घेते मी दर्शन. सगळ्यांचं दर्शन घेऊन झालंय आता. नाही चाललंय अजून, आता ह्या जोडीचं दर्शन घ्यायचं चाललंय बघा. <laughs> इकडे बघा आता ही जोड दर्शन घेते. त्या जोडीचं झालं, ह्या जोडीचं.
अरे दाजी कुठे गेलं? पप्पा कुठे येत? आतमध्ये गेलत ना? माहिती का? आपल्याला पण पाया पडायचंय. पाया पडायला.
सगळं दर्शन घ्यायचं आता दोघांनी.
हा, आईला ना आपाला गेला लावा की दर्शन.
डोकं टिकून. हा.
डोकं टेकून.
म्हणला श्री गुरुलिंगा कल्याण कर खंडेराया, दिलेली
टेकवा डोकं.
ए गप्प की.
मुलाबाळा सुखाची ठेव, धंद्या पाण्याची यश दे, कमईत बरकाचा दिन, चांगले पारवे पाठ पाठ दणदणी खणखणी देव देव होऊ दे.
हो दे तिच्या
आणि दक्ष ती नाही दक्षिणा मला एक जेवण ठेवायचं घरी जागरण मैरा जीव घातली होणी हिथं असल्यावर आमची पोरं जागरण करतात आणि बघताय तर माझी तुम्ही.
बघताय तुम्ही.